मुंबई आग्रा रस्त्यावरील पॉलिफिल्म कंपनी तातडीनं बंद करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. औद्योगिक सुरक्षा विभागाकडून कंपनीला क्लोजर नोटीस देण्यात आल्याची माहिती आहे. गेल्या सहा दिवसांपासून इगतपुरीमधील कंपनीमध्ये आगीचे लोळ उठत आहेत. सत्तर किलोमीटर परिसर कंपनीच्या आगीमुळे प्रभावित झालेला आहे. अग्निशमन यंत्रणा अपुरी आणि रासायनिक गळतीमुळे पर्यावरणाला सुद्धा धोका आहे. त्यामुळे जवळपास एक हजार एकरमध्ये या कंपनीमधील तेरा प्लांट्स आता बंद होणार आहेत. अडीच वर्षांपूर्वी सुद्धा अशीच आग लागलेली होती आणि ही आग, आग आता पुन्हा लागली आहे. त्यामुळे शासनाने गंभीर निर्णय घेतलेला आहे. बरेच दिवस ही आग धुमसत होती आणि बऱ्याच दिवसांपासून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुद्धा सुरू होते. अधिकची माहिती कर आमचे प्रतिनिधी किरण ताजणे आपल्या सोबत आहेत. किरण, नक्कीच याचा परिणाम पर्यावरणावर सुद्धा झाला, कारण की बरेच दिवस ही आग लागलेली होती आणि विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते. काय नेमके आदेश दिलेले आहेत आता क्लोजर रिपोर्टमधून?
मुंबई आग्रा महामार्गावर असलेली जिंदाल कंपनीची पॉलिफिल्म्स कंपनीची आग ही संपूर्ण महाराष्ट्राला परिचित झाली. त्याचं कारण म्हणजे जवळपास सहा दिवस ही आग अजूनही तिचे धुराचे लोळ आहे ते बघायला मिळतात. जवळपास तीन दिवस या कंपनीमध्ये आग होती आणि आगीचा जवळपास सुरू असताना नाशिक शहरातून देखील ही आग दिसत होती. अशा स्वरूपाचा हा संपूर्ण गंभीर प्रकार होता. एकदा नव्हे तर दोनदा अशा स्वरूपाची आग लागलेली होती. एक जानेवारी दोन हजार तेवीस ला देखील अशा स्वरूपाची आग लागलेली होती आणि या सगळ्या दरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण होतंय अशा स्वरूपाचा निष्कर्ष या सगळ्या काळामध्ये काढला गेलेला आहे. आजूबाजूच्या परिसरामध्ये देखील धोका निर्माण होऊ शकतो अशा स्वरूपाची शक्यता वर्तवली गेलेली होती आणि या सगळ्या दरम्यान चौकशी समिती नेमण्यात आलेली होती. चौकशी समितीकडनं एका बाजूला अशा सगळ्या स्वरूपाची चौकशी सुरू असताना आता दुसऱ्या बाजूला औद्योगिक सुरक्षा विभागाकडनं कंपनीला क्लोजर नोटीस देण्यात आलेली आहे. अतिशय महत्वाची बाब आहे. आणि या सगळ्या दरम्यान जर बघितलं तर सत्तर किलोमीटर पर्यंत धुराचे लोट दिसत होते अशा स्वरूपाचं देखील त्यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे.
हम्म हम्म
कारखान्यात अग्निशमन यंत्रणा अपुरी, त्यासोबतच रासायनिक गळतीमुळे पर्यावरणाला धोका निर्माण होत असल्याचं या नोटीसीमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर तातडीने कंपनी बंद करण्याचे आदेश या सगळ्या दरम्यान देण्यात आलेले आहेत. त्यामुळे अतिशय महत्वाचा निर्णय शासनाच्या माध्यमातून घेण्यात आला आहे.
अगदी औद्योगिक सुरक्षा विभागाकडून कंपनीला ही क्लोजर नोटीस बजावण्यात आली आहे.
श्रद्धा.
किरण, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.